नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं सेव्हन राऊंड्स Infotainment मध्ये स्वागत करतो. कोकणवासीय विवाह इच्छुक वधूवर आणि पालकांच्या आग्रहाखातर मराठा वधूवर सेवा केंद्र महाराष्ट्र राज्य या संस्थेचा एकशे दुसरा प्रथम वधूवरांचा राज्यव्यापी भव्य मराठा वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याचे संयोजक आहेत क्षत्रिय मराठा समाज रत्नागिरी जिल्हा व मराठा फाउंडेशन देवरुख जिल्हा रत्नागिरी. मराठा, शहाण्णव कोळी आणि देशमुख समाजातील विवाह इच्छुक, नोकरी किंवा व्यवसाय करणारे, शिक्षित व उच्च शिक्षित प्रथम वधूवर आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने मेळाव्यात येणार आहेत. मागील सलग चौदा वर्ष संस्थेने घेतलेल्या सर्व मराठा मेळाव्यात आजवर असंख्य लग्न जमली आहेत. वधूवर मेळाव्यांचा एवढ्या वर्षांचा यशस्वी अनुभव असल्याने अनेक उत्तम स्थळांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि लग्न जमविण्यासाठी आपण जरूर नावनोंदणी करा. मेळाव्याचे ठिकाण आहे परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रम, कर्ले, थिबा पॅलेस जवळ, तालुका जिल्हा रत्नागिरी. अधिक माहितीसाठी तसेच नाव नोंदणीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. रत्नागिरी सारख्या शहरात मेळाव्याला येणाऱ्या मोठ्या खर्चापोटी नाव नोंदणी फी पाचशे रुपये ठेवण्यात आली आहे. ही फी नोंदणी फी नसून मेळाव्याचा आयोजन खर्च, वेबसाईट रजिस्ट्रेशन खर्च, ऑपरेटर मानधन, स्टेशनरी खर्च व अशाच इतर खर्चांसाठी घेतली जात आहे. आपणास शक्य असल्यास ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या फोनवर असलेल्या व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये जरूर शेअर करा. चला तर मग गरजवंतांपर्यंत ही माहिती पोहोचवूया आणि शेकडो लग्न जमवूया. आपल्या जवळचं जर कोणी लग्नाचं असेल तर त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.